पुढच्या सीटावर पुढच्या सीटांवर
तर बघा खेळायला लागली ती, घरी याय नाही बघा. मी खाली आली होते बघा माझ्या काकीकडे, याय नाही घरी.
पुढे चाल.
बघा कशी खेळते.
पुढच्या खिशावर आपण बघितलं.
चल की,
हा बघ बॉटल पण दिसली का पुढे बघ.
चल घरी, चल लवकर,
मध्ये पाय.
चल लवकर. बघा कशी खेळते. तू नाही येणार आहे घरी? तू घरी नाही येणार का?
नाही ना
चालली मी.
जा.
चल, पप्पा आलेत, पप्पा आलेत घरी.
नाही
खरंच आलेत, खरंच आले
गाडी दिसली तर
आले. फोन नाही का केला आता? चल लवकर.
गाडी दिसली तरच येईल.
हा चल,
साडे दोन वाजता येणार आमच्या पप्पा. गाडी गाडी नाही दिसली ना परत येणार.
हा चल. काही तर दुखाने कशी खेळते, पोरींसंग खेळते नाही का, उन्हात खेळते बघा. हा कशी उन्हात खेळते चिऊ. चल की घरी, घरी चल म्हणते तिला, तर याय नाही घरी. अय चल की, चल लवकर घरी. अ का हिच्या मैत्रिणी, <laughs> तुझी फ्रेंड आहे ना? हाय कर शिव, हाय कर की. चल की घरी. कसली पळते, पळू नको. कशी पळते फ्रेंड सोबत. बोल की.
मी खेळते आता माझ्या फ्रेंड सोबत. चल
अ नको जाऊ चिऊ, नाही ग. बघ ऐकत नाही ती, पळायला लागली. अय चल की चिऊ. बघा लय ऊन लागते, लय ऊन पडले.
मामा मला पकड बरं.
तर बघा मी चालले आता घरी. अयो, घरी जाऊन जेवण करायचं आहे की नाही? तू जेवणार?
नो नो मैं वड़ा पाव खाया.
वडापाव आणला होता.
हा.
बघा मी वडापाव खाल्लाय, मला ठेवला नाहीस ना.